नमस्ते फ्रेंड्स, कसे आहात? तर हे बघा, आज मी चालले आहेत जागरण गोंधळाच्या कार्यक्रमाला आणि त्यासाठी मी इथे साड्या ज्या आहेत ना, तर त्या साड्या खरेदी करण्यासाठी शॉपमध्ये आलेली आहेत. आणि जो जागरण गोंधळाचा कार्यक्रम जो आहेत ना, तो माझ्या मावस भावाचा आहे. मग मी मावस म्हणजे माझी जी भाऊजाई आहेत ना, तिच्यासाठी कपडे म्हणजे साडी घेण्यासाठी मी आत्ता इथे शॉपमध्ये आलेली आहेत. मी आणि माझी बहीण आहोत, आम्ही दोघी पण आलो आहोत. दोघींना पण तिथे साड्या घ्यायच्या आहेत आणि भरपूर अशा साड्या बघितल्याच्या नंतर फायनली आम्ही दोन साड्या चॉईस केलेल्या आहेत. दोन्ही पण म्हणजे असं चारशे पाचशेच्या म्हणजे पाचशेच्या दरम्यान दोन्ही साड्या असेल. आणि आत्ता आम्ही ह्या साड्या घेऊन चाललो आहोत घरी, कारण की घरी जाऊन पण नंतर आम्हाला जागरण गोंधळाच्या कार्यक्रमाच्या ठिकाणी जायचं आहे. आणि हे बघा, आत्ता आम्ही आलो आहोत इथे जागरण गोंधळाच्या कार्यक्रमासाठी. आणि इकडे म्हणजे आम्ही खूपच थोडंसं लवकरच गेलेलो होतो, कारण की घरातला कार्यक्रम असल्यामुळे, म्हणजे माझ्या मावशीच्या घरी कार्यक्रम होता. आणि मग आता इथे माझी मावशी आणि जे इतर कोणी जे पाहुणे जे आहेत ना, ते आलेले आहेत. आणि सगळ्यांचा इथे मस्त मेकअप वगैरे चालला आहे, कारण की कुठला पण कार्यक्रम असो, तुम्हाला माहीत असतं की बायकांचा मेकअप करण्यात किती वेळ जातो. तर अगदी रिलॅक्स मेकअप सगळ्यांचा इथे चाललेला होता. आणि नंतर आम्ही याच्यानंतर जाणार आहोत खाली. आणि खाली पण पण त्यापूर्वी तुम्हाला मी इथे जो माझ्या भावाचा जो रूम आहे ना, तो दाखवत आहेत, कारण की त्यांनी ना म्हणजे इथे आता नवीनच बंगल्याचं त्यांच्या बंगल्याचं जे काम आहेत ना, म्हणजे घराचं जे काम आहे ते नवीन केलेलं आहे. आणि त्यांनी म्हणजे आता तारीख वगैरे काही नव्हती, त्याच्यामुळे त्यांनी आता घरभरणी काही कार्यक्रम केला नाहीत, म्हणून डायरेक्टली त्यांनी इथे जागरण गोंधळाचा कारम कार्यक्रम ठेवला आहे. आणि हे बघा, त्यांचा बाहेरचा जो व्ह्यू आहे ना, संध्याकाळचं इतकं दिसत नाहीत, पण तुम्हाला आता मी बाहेरचं पण दाखवत आहे. तर हे बघा, इथे अशा पद्धतीनं मंडप वगैरे टाकलेले आहेत आणि आता थोड्याच वेळात कार्यक्रम सुरू पण होणार आहे. त्यासाठी व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघत राहा, कारण की जागरण गोंधळाचा कार्यक्रम आणि जागरण गोंधळाचा कार्यक्रम कोणाच्या एरियामध्ये करतात, म्हणजे कोण कोण करतात आणि कोणी करत नाहीत, मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हे बघा, आम्ही ज्या साड्या आणलेल्या होतात ना, त्या साड्या आम्ही आता इथे त्यांना दिल्या आहेत. आणि त्याच्यानंतर आम्ही इथे आलो आहोत, म्हणजे जागरण गोंधळाच्या कार्यक्रमाच्या सुरुवातीला जे देव आहेत ना, ते देव म्हणजे थोड्याशा दूरवर नेऊन त्या देवांची पूजा अर्चा केली जाते, जेणेकरून म्हणजे ज्या दिशेला जेजुरी आहेत ना त्या दिशेकडे आम्ही जात असतो आणि तिकडे आपले घरातले सर्व देव ठेवून त्यांची पूजा केली जात असते. म्हणजे ज्यांच्या इथे ज्यांचं जागरण गोंधळ आहेत ना त्यांच्या हस्ते त्या देवाची पूजा केली जाते. आणि मग सर्व जे पाहुणे मंडळी आहेत ना ते पण इथे येऊन बघतात ही पूजा वगैरे आणि ते पण पूजा करतात. तर हे बघा अशा पद्धतीनं म्हणजे अगदी त्यांना मग नैवेद्य, फुलं किंवा आरती होते, त्यांची मनोभावी पूजा केली जाते देवांची इथे अशा पद्धतीनं. आणि नंतर मग ह्या देवांची पूजा केल्याच्या नंतर मग इथून घरी जाऊन जेवणाचा वगैरे वगैरे कार्यक्रम करतात आणि नंतर रात्रभर जागरणाचा कार्यक्रम असतो. म्हणजे जागरण गोंधळ जो आहे ना तो गोंधळाचा कार्यक्रम रात्रभर असतो. तर इथे सर्वजण पूजा करत आहेत. आणि हे बघा आता आम्ही इथे घरी आलो आहोत. घरी आल्याच्या नंतर इथे सग सर्वांचे जे जेवण आहेत ना ते जेवण वगैरे झालेले आहेत. कारण की मी जेवण करताना काही व्हिडिओ काढला नाही, थोडासा व्हिडिओचा प्रॉब्लेम झालेला होता म्हणून. आणि जेवण झाल्याच्या नंतर आम्ही इथे सर्व असे बसलेलो आहोत, कारण का आता जो जागरणाचा जो कार्यक्रम आहे गोंधळाचा तो इथे चालू आहे. तर हे बघा हे अतिशय सुंदर असे गोंधळी आहेत. आणि हे जे गोंधळी आहेत ना तर हे आहेत बहुतेक टाकेजकडे, आमच्या इथे म्हणजे टाकेज जे तीर्थक्षेत्र आहे ना तिकडचे आहेत हे आणि खूप छान आहे. तर हे बघा म्हणजे अगदी रात्रभर जाग जागरण करायचं असतं आणि रात्रभर ती देवाची गाणी वगैरे किंवा मग सकाळी तुम्ही आता तुम्ही तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दिसेलच की नंतर मग देवाचं लग्न लावलं जातं. त्यांची म्हणजे त्यांना पहिले हळद लावली जाते, नंतर लग्न लावलं जातं किंवा लग्नामध्ये जे जे विधी करतात ना ते संपूर्ण विधी सकाळी पहाटेच्या वेळेस इथे करत असतात. तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला समजेल की जागरण गोंधळाचा कार्यक्रम कसा करतात. कारण की आता मला म्हणजे प्रत्येकजण करतं, पण काही जर करत नसेल तर त्यांना या व्हिडिओमधून बघायला भेटेल की कार्यक्रम कसा असतो तो. तर हे बघा इथे आता रात्रभर त्यांची गाणी वगैरे देवावरची जी पण गाणी आहेत ना ते मस्तपैकी इथे गायली जाते.
सेवा करायची म्हणलं राधा कृष्णाची करायची म्हणलं राधा कृष्णाची सेवा जर नाही झाली राधा असते. या तरुणा सोबत म्हणलं गवळण नाही झाली, मेघानंद शोभा नाही म्हणलं शोभा येणार नाही, म्हणून सेवा करायची म्हणलं राधा कृष्णाची.
म्हणजे जे गोंधळी आहेत ना ते गातात आणि मग रात्रभर जागरण करायचं असतं. आणि ह्या दिवशी काय असतं, रात्रभर झोपायचं नसतं, कोणीही झोपत नाहीयेत.
काय सांगू म्हणलं गवळणी तुला काय म्हणलं बाई अगं म्हणलं गवळण आज दिवस तर म्हणलं गमतो.
आणि विशेष करून ज्यांचे म्हणजे जे म्हातारी जे म्हातारे बायका आहेत ना त्या झोपतात, पण विशेष करून ज्यांचा इथं जागरण गोंधळ ज्यांचा आहेत ना त्यांनी रात्रभर झोपायचं नसतं, त्यांनी पूर्णपणे जागरणच करायचं असतं.
अरे मुतायचं नाही, अगं मुतायचं नाही, अगं मुत्रे ऐकायला कमी येतं, ऐकायला कमी आलं का? तुझ्या कानाला पडतं आलं का?
म्हणजे प्रत्येकजण इथं जागे असतात. मी पण रात्रभर अगदी जागीच होते.
थोडीही झोपलेली नव्हती. माझी मुलं जे होते ते मुलं वगैरे झोपले होते, पण आम्ही सर्व इथे जागे होतो आणि कार्यक्रम मस्त बघत होतो. आणि सकाळी म्हणजे पुढे खूप छान आहेत, कशा पद्धतीनं देवाचं लग्न लागलं जातं, हळद दळली जाते किंवा त्यांचं कशा पद्धतीनं म्हणजे सर्व जे विधी आहेत ना ते त्यांना कशा पद्धतीनं हळद लावली जाते, पूर्ण विधी तुम्हाला इथे बघायला भेटणार आहेत. आणि विशेष करून देव पण जे आहेत ना ते देव पण नाचवतात, सर्व विधी तुम्हाला इथे बघायला भेटणार आहेत. तर व्हिडिओ बघा. आणि हे बघा इथे रात्रभर असा कार्यक्रम चालू होता आणि आत्ता रात्रीचे वाजले आहेत तीन. आणि दुसरं एक आहेत ना की आत्ता म्हणजे उन्हाळा असल्यामुळे जो दिवस आहेत ना तो दिवस खूप मोठा आहेत आणि जी रात्र आहेत ना ती रात्र छोटी आहेत, म्हणून इथे पटकन जी रात्र आहेत ना ती पटकन जात आहेत आणि टाईम कुठे म्हणजे रात्र कुठे निघून गेली काही समजलीच नाहीत. आणि हे बघा वेळोवेळी म्हणजे त्यांना जे गायक आहेत ना कीर्तन म्हणजे इथं जे गोंधळी त्यांना वेळोवेळी चहा पण द्यावा लागतो, झोप लागू नये म्हणून इथे सर्वजण चहा पित असतात. तर हे बघा. आणि हे बघा हे आहेत माझ्या मावशीचं घर, म्हणजे हा हॉल आहेत. आणि त्यांनी सुरुवातीला पूजा छोटी पूजा केलेली आहेत घराची, तर त्याच्यामुळे आता ते परत जे जो म्हणजे जो नवरदेव आहेत म्हणजे ज्यांचा गोंधळाचा कार्यक्रम आहेत ना त्यांना एक नवरदेव समजून म्हणजे त्यांचं पूर्ण इथे देव समजून त्यांचं लग्न लावलं जातं. सुरुवातीला हळद लावली जाते, नंतर सगळा विधी इथे करतात. तर त्याच्यापूर्वी इथे घरावर पण त्यांनी सांगितलं की कोणी एक स्त्री येऊन अशी पाच पाच जे म्हणजे हाताचे जे पंजे आहेत ना हळदीमध्ये बुडवून त्यांनी दरवाजाला लावावीत किंवा दरवाजाच्या मागे भिंतीला लावावीत. तर अशा पद्धतीनं इथे इथं ही जी माझी बहीण आहेत ना मावस बहीण, आता ती इथे लावत आहेत. अशा पद्धतीनं हात ओ म्हणजे हात हाताचा पूर्ण जो ठसा आहेत ना तो इथे ओठवत आहेत भिंतीवर. आणि याच्यानंतर इथे जो नवरदेव आहे तर त्याला आम्ही इथे हळद लावणार आहोत, कारण की जागरण गोंधळाच्या कार्यक्रमामध्ये ज्यांचा कार्यक्रम आहेत ना त्यांना अगदी देव म्हणून देवाचं आपण कसं लग्न लावतो तसं इथे देव समजून त्यांचं लग्न लावलं जातं. आणि हे हा जो विधी आहेत ना तो सकाळी पहाटे चार साडेचारच्या दरम्यान करतात. तर हे बघा इथे आता पाच ज्या बायका आहेत ना सव सुवासीन ज्या स्त्री आहेत ना त्या इथे आता ह्या नवरदेवाला हळद लावत आहेत.
तर हे बघा, पण त्यापूर्वी चारी दिशाला जे देव आहेत ना त्यांना पण थोडी थोडी हळद लावली जाते, म्हणजे असं थोडी थोडी हळद अशी फेकली जाते त्यांच्या दिशेनं आणि नंतर आपण जो देव आहेत ना ते देवाला हळद लावली जाते. हे बघा, म्हणजे ह्या दिवशी त्यांच्या म्हणजे ज्यांच्या जागरण गोंधळ आहेत ना त्यांच्या अंगामध्ये देव उतरले आहेत असं समजलं जातं आणि पूर्णपणे सर्व जे विधी आहेत ना अतिशय व्यवस्थित असे पार पाडले जातात. तर हे बघा, ज्या पाच बायका आहेत ना त्या आता इथे मस्तपैकी हळद लावत आहेत. आणि हळद लावून झाली की नंतर ज्या मुंढावळ्या ज्या आहेत ना त्या मुंढावळ्या पण इथे नवरदेवाला बाहेर बांधत आहेत. आणि जी नवरी आहेत ना आमची, त्या नवरीला पण घरामध्ये जाऊन म्हणजे नवरी काय करते, घरामध्ये जाऊनच आंघोळ वगैरे करते, नंतर घरामध्ये जाऊनच तिला मुंढावळ्या बांधल्या जातात. आणि लग्न लागायच्या पहिले जो मळवट आहेत ना तो मळवट म्हणजे डोक्याला कुंकवाचे टिपके लावणे आणि त्याच्यानंतर त्याच्यावर तांदूळ लावणे अशा पद्धतीची ही विधी असते. तर ह्या मळवट पण भरला जातो दोघांना पण. आणि आत्ता जो नवरदेव आहेत ना तो गावात पण जाऊन येईल आणि सर्व देवांचे, गावातले सर्व देव आहेत ना सर्व देवांचे दर्शन करून येईल लग्न लावायच्या पूर्वी. तर हे बघा, इथे जे गाणं जे आहेत ना ते गाणं बोललं जात आहे. आणि त्याच्यानंतर हळद लावल्याच्या नंतर किंवा मुंडवळ्या बांधल्याच्या नंतर इथे आता नवरदेवाचं लग्न लागणार आहे. तर लग्न लागण्याच्या पूर्वी आपण काय करतो की नवरदेव मिरवून आणतो ना, तर मग त्याच्यामध्ये बायका नाचतात किंवा ज्या इतर जे आहेत ना ते नवरदेव मिरवणुकीमध्ये नाचतात. तर इथे आता सर्व ज्या आम्ही बहिणी वगैरे आहोत ना त्या आम्ही इथे नाचत आहोत. तर हे बघा, इथे माझी मामी, मावशी, माझी बहीण किंवा जे इतर नातेवाईक आहेत ना माझ्या बहिणी, तर सर्व इथे नाचत आहेत. कारण की ती एक म्हणजे प्रत्येकाची एक म्हणजे ती रिवाज असतो की म्हणजे पद्धत असते की असं म्हणजे हे झाल्यानंतर ते नवरदेव काढून देणं किंवा हळद लावणं, हे सगळे जो विधी आहेत ना तो विधी इथे केला जातो. तर हे बघा, आणि विशेष करून हा जो कार्यक्रम सकाळी चार साडेचारच्या दरम्यान असतो ना, तर कोणीही झोपायचं नसतं. जे झोपलेले आहेत ना त्यांना पण उठवून देतो, म्हणजे जे छोटे मोठे मुलं किंवा ज्या कोणी पण झोपेले असेल तर प्रत्येकाला आम्ही इथे उठवून देतो. कारण की मग देवाचं लग्न लाग लागणार असतं त्यावेळेस कोणीही झोपू नये असं म्हटलं जातं. आणि हे बघा, इथे लग्न सुरू झालं आहे.
आणि इथे सर्वांना अक्षदा वाटलेल्या आहेत आणि इथे देवाचं लग्न लागत आहेत. तर सुरुवातीला कोणीही अक्षदा फेकत नसतं देवावरती, नंतर सुरुवातीला जेव्हा लग्न लागतं तेव्हा अक्षदा इथे टाकल्या जातात. तर हे बघा इथे नवरदेवाचे मामा पण आलेले आहेत. मामा म्हणजे जे जागरण गोंधळ करणारे जे दादा होते ना ते तिथे मुद्दाम येऊन उभे राहिले नवरदेवाच्या मागे.
पूर्ण जल समुद्र.
आणि हे बघा आता सर्व कार्यक्रम झाल्याच्या नंतर म्हणजे देवाचं लग्न वगैरे लागल्याच्या नंतर इथे सगळ्यात शेवटी तोडायचा असतो देवाचा लंगर. आम्ही त्याला लंगर बोलतो, म्हणजे इथं अशा त्याला असं काही कड्या वगैरे काही बोलू नयेत, पण मग इथे कड्यांचा असा लंगर असतो आणि तो लोखंडाचा असतो. आणि ज्यांच्या इथे जागरण गोंधळ आहेत ना, म्हणजे ज्यांचं जागरण गोंधळ आहेत ना, तो व्यक्ती इथे जो लंगर आहे तो तोडत असतो. तर हे बघा अशा पद्धतीनं व्यवस्थित तिथे लंगराची पूजा वगैरे होते किंवा ज्याला लंगर तोडायचा आहेत ना त्याने त्यांच्या वडीलधाऱ्यांचं वडीलधाऱ्यांच्या पाया पण पडतात आणि त्याच्यानंतर जो लंगर आहेत ना तो तो तोडला जातो. आणि असं बोलतात की लंगर तोडताना कोणाच्याही हाताला अगर कोणी म्हणजे एकावर एक हात टाकला असेल किंवा घडी घातलेली असेल ना तर हात पूर्णपणे मोकळे करून द्यावेत, कारण की हे देवाचं काम असतं आणि सतत मनामध्ये देवाचं नाव घेत जावं, म्हणजे जेजुरीच्या खंडेरायाचं नाव घ्यावं आणि आमचा जो लंगर जो आहेत ना तो व्यवस्थित तोडला जावा अशी देवाकडे मनापासून प्रार्थना करावी. आणि हे बघा आता इथे जो माझा भाऊ आहेत ना तो इथे लंगर तोडणार आहेत. तर तुम्हाला दाखवण्यासाठी मी व्हिडिओ शूट केलेलात, कारण की अशा वेळेस व्हिडिओ शूट करू नयेत, पण मग म्हटलं चला इथे प्रत म्हणजे तुम्हाला पण समजलं पाहिजे की कशा पद्धतीनं देवाचा कार्यक्रम केला जातो. आणि जे आता गोंधळी आहेत ना ते गोंधळी काका सांगत आहेत की कशा पद्धतीनं इथे लंगर तोडायचा, कारण की अनुभव नसतो, पहिलाच वेळ असतो, त्याच्यामुळे मग त्यांना माहीत नसतं. आणि आता अशा पद्धतीनं देवाचे दर्शन करून जो लंगर आहेत ना तो अशा पद्धतीनं तोडला जातो, नाहीतर मग तो अंगावर येतो आणि आपल्याला पण लागू शकतो. तर अशा पद्धतीनं अगदी व्यवस्थितपणे लंगर तोडायचा असतो देवाचं नाव घेऊन.
तर हे.
आणि नंतर लंगर तोडल्याच्या नंतर जो लंगर तोडणारा जो व्यक्ती आहेत ना, म्हणजे जो देव आहेत ना, तर त्याच्या अंगावर नवीन टावेल टोपी टाकली जाते. आणि त्याच्यानंतर मग जो लंगर तोडून त्याच्या ज्या कड्या आहेत ना त्या आजूबाजूला पडतात ना, तर मग त्या कड्या व्यवस्थित उचलून आपण आपल्या देव्हाऱ्यामध्ये ठेवत असतो. आणि जेव्हा आपण आपला पुन्हा जर जेजुरीला आपण जायचं ठरलं तर तिकडे जाऊन जी जेजुरीमध्ये जी कराबाईची नदी आहेत ना, तर त्या कराबाईमध्ये त्या कड्या सोडल्या जातात आणि पुन्हा घरी येऊन नवीन लंगर तोडून ज्या नवीन लंगरच्या ज्या कड्या आहेत ना त्या आपल्या देव्हाऱ्यामध्ये देवघरामध्ये ठेवल्या जातात. तर अशा पद्धतीनं इथे हा पूर्ण जागरण गोंधळाचा कार्यक्रम केला जातो. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा की कसा वाटला. आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण की खूप मेहनत लागते व्हिडिओ काढायची म्हटलं तर. तर ठीक आहे, आत्तासाठी इतकंच. तर सगळ्यांना म्हणजे आता मॉर्निंग झाली आहे, तर सगळ्यांना गुड मॉर्निंग.